नमस्कार, जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सर्वात महत्त्वाची बातमी घेऊन आपण आपल्यासोबत आलेलो आहोत. आमच्या प्रेक्षकांना सांगायस मला आनंद वाटतो की piliv सामाजिक राजकीय चळवळीवर परखडपणे भाष्य करणारे आदरणीय पाटील सर आपल्यासोबत आहेत आणि माळशिरस तालुक्यातील शिक्षण क्षेत्राची अनास्था आणि शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार आपल्यासमोर मांडतायत आदरणीय पाटील सर. काय सांगाल सर, माळशिरस तालुक्यामध्ये सध्या शिक्षण विभागाची काय अवस्था आहे?
माळशिरस तालुक्यामध्ये शिक्षण विभागाचा अतिशय भोंगळ कारभार सध्या चालू आहे. गेल्या 10 वर्षापासून या तालुक्याला पूर्णवेळ गट शिक्षण अधिकारी न मिळणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. कारण 2015 ह्या वर्षी गजानन गणबावले हे एक वर्षासाठी पूर्णवेळ गट शिक्षण अधिकारी म्हणून होते. त्यानंतर फेब्रुवारी 2024 पर्यंत धनंजय देशमुख हे प्रभारी गट शिक्षण अधिकारी होते. त्यानंतर प्रदीप कुमार करडे यांच्याकडे हा सदरचा चार्ज देण्यात आला. मात्र जूनमध्ये त्यांचं अचानक निधन झालं आणि त्यानंतर खरं तर कसलाही अनुभव नसणाऱ्या शिक्षण विस्ताराधिकारी सुषमा महामुनी मॅडम यांच्याकडे सध्या प्रभारी गट शिक्षणाधिकाऱ्याचा चार्ज देण्यात आला आहे. खरं तर माळशिरस तालुक्यामध्ये गट शिक्षण अधिकाऱ्यासारखा सक्षम अधिकारी न मिळणं आणि गेली 10 वर्ष न मिळणं हा खरं शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत अतिशय लाजिरवाणी आणि आत्मचिंतन करण्याचा विषय आहे.
तर आपण बघितलं की गेल्या जवळजवळ 10 वर्षापासून प्रभारी शिक्षणाधिकारी माळशिरस तालुक्याला आहेत. सर, माळशिरस तालुक्याला शिक्षणाधिकारी रेग्युलर नसल्यामुळं कोणत्या समस्या निर्माण झालेल्या आहेत?
खरं तर कोणत्याही क्षेत्रात काम करत असताना जो वरिष्ठ अधिकारी असतो, ज्याला पूर्ण अधिकार असतात, अशा प्रकारचा सक्षम अधिकारी, मग ते शिक्षण क्षेत्र असो किंवा कोणतंही असो, पण गट शिक्षण अधिकारी हा तसा सक्षम अधिकारी आहे की ज्या तालुक्याचे संपूर्ण निर्णय प्रक्रिया ही त्यांच्याकडे असते. आणि जर माळशिरस तालुक्याला असा कायमस्वरूपी सक्षम गट शिक्षण अधिकारी गेली 10 वर्ष नसेल तर अनेक समस्याला सामोरं जावं लागतं. कारण ज्यावेळेस सक्षम अधिकारी असतो ते निर्णय प्रक्रिया ही सगळी त्यांच्याकडेच असते, पण असं सक्षम अधिकारी नसल्यामुळं शिक्षण क्षेत्रात खरं तर अतिशय नुकसान होत आहे.
तर आपल्या तालुक्यामध्ये गट शिक्षणाधिकारी नसल्यामुळं आम्ही बघितलं की चांदापुरीच्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षकाच्या अभावी आंदोलनं झाली. अगदी सुळवस्तीच्या शाळेचे सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून शाळाच एक दिवस पंचायतीसमोर भरवली होती. तर शाळेच्या संदर्भातली शिक्षकांची बाब असेल किंवा गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या संदर्भात मुख्याध्यापकांची बाब असेल, या संदर्भात तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
खरं तर गट शिक्षणाधिकारी हा शिक्षण क्षेत्रातला मुख्य मुख्य केंद्रबिंदू, म्हणजे सर्व अधिकार, शैक्षणिक गुणवत्ता असेल, केंद्र प्रमुख असतील किंवा जे काही इतर अधिकारी असतील, किंवा खरं तर माळशिरस तालुक्यात सगळ्या शिक्षण क्षेत्रावरती ज्याचा वचक असतो असा सक्षम अधिकारी नसल्यामुळं खरं तर गुणवत्तेवर अतिशय त्याचा परिणाम होत आहे. आणि म्हणून गट शिक्षण अधिकारी सारखा सक्षम अधिकारी तालुक्याला असणं अतिशय गरजेचं आहे.
माळशिरस तालुक्याचा खरं तर पंचायत समितीचा डांगोरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पिटला जातो की अतिशय आदर्श पंचायत समिती आहे. पण याचा जर आज आपण विचार केला, सध्या शिक्षणाधिकारी 6 पद आहेत माळशिरस तालुक्यात, त्यापैकी 4 पदं सध्या रिक्त आहेत. शिवाय केंद्र प्रमुखाची 27 पदं आहेत, 27च्या 27 पदं ही सध्या प्रभारी आहेत. त्यानंतर तालुक्यामध्ये सध्या यंदा जी काही शिक्षकाच्या बदली प्रक्रिया ही अतिशय उशिरा राबवल्यामुळं सध्या 102 पदं शिक्षकाची रिक्त आहेत. ज्या ठिकाणी अनेक शाळावरती जवळजवळ 50-60 पट असून एकच शिक्षक आहे, यामुळं विद्यार्थ्याची प्रचंड गुणवत्ता ढासळत आहे आणि विद्यार्थ्याचं प्रचंड नुकसान होत आहे. आणि यामुळेच वरचेवर जे काही शाळा व्यवस्थापन समिती असतील, त्यातले पालक असतील, त्या त्या गावचे ग्रामस्थ असतील, हे वारंवार त्या प्रभारी गट शिक्षण अधिकारी किंवा इतर अधिकाऱ्याकडे मागणी करतायत. परंतु सध्या तालुक्यामध्ये एवढी वाईट अवस्था आहे की शिक्षकही नाहीत आणि त्यामुळं शाळांची दुरावस्था प्रचंड झालेली आहे.
तर या माध्यमातून सर आपण काय आवाहन कराल प्रशासनाला?
खरं तर गट शिक्षण अधिकारी सारखा सक्षम अधिकारी माळशिरस तालुक्याला का मिळत नाही ही तर खरं तर आत्मचिंतन करण्याची गरज आहे. शिवाय या ठिकाणी सक्षम अधिकारी ताबडतोब नेमण्यासाठी जे काही लोकप्रतिनिधी आहेत ह्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसंच ही जी काही केंद्र प्रमुख असतील, शिक्षकाचे रिक्त पद असतील किंवा शिक्षण विस्तार अधिकारी पद असतील, तर ही सर्व पदं भरून माळशिरस तालुक्यामध्ये जे काही गुणवत्ता आहे ही गुणवत्ता चांगली राहण्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून ही सर्व पदं ताबडतोब भरावीत आणि सक्षम अशा गट शिक्षण अधिकाऱ्याची तर ताबडतोब नेमणूक करणं गरजेचं आहे. शिवाय दुसरा एक विषय की बाबा अशा प्रकारचा सक्षम गट शिक्षण अधिकारी माळशिरस तालुक्याला काय येत नाही किंवा याचं निश्चित काय कारण आहे याची उलटसुलट सध्या चर्चा सुरू आहे. तर तो सक्षम अधिकारी न येण्याची कारणं सुद्धा शोधली पाहिजेत आणि याच्यावर आत्मचिंतन करून ही जी काय माळशिरस तालुक्यातल्या शिक्षण क्षेत्राची झालेली ही वाताहत आहे ही ताबडतोब थांबवण्याची गरज आहे. यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन ही माळशिरस तालुक्यातील विद्यार्थी असतील, विद्यार्थ्याची गुणवत्ता असेल याबाबत काळजी घेऊन ताबडतोब ही सर्व पदे भरून माळशिरस तालुक्यामध्ये जी काही गुणवत्ता आहे ही गुणवत्ता कायमस्वरूपी राहण्यासाठी प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे.
ठीक आहे. तर आपण बघितलं की माळशिरस तालुक्याच्या शिक्षण विभाग जो आहे तो अतिशय नावाजलेला आणि जसं आपण म्हणतो की ऑनलाईन प्रक्रियेमध्ये ज्याचं काम दाखवलं जातं की खूप आदर्श कामकाज चालू आहे. परंतु गेल्या एक 2-3 महिन्यांपासून माळशिरस तालुक्याच्या शिक्षण विभागाचा जो बोजवारा उडालेला आहे ते आपले पत्रकार आदरणीय मांडलेला आहे, तो प्रशासनानं त्यावरती वेळीच लक्ष देऊन या गोष्टीचा निपटारा करावा आणि याच्यावर योग्य ती कारवाई करावी ही विनंती. अशाच नवीन बातम्यांसाठी आमच्या जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन विषय.